त्यातली अजून 10,000च्या आसपास संख्या कमी होईल, कारण असं एखादा बेट मरणार आहे, हे एखादा ऊस त्यातला कमी होईल, यातला सुद्धा हे एखादा ऊस कमी होईल.
कमी. या. हा.
वास्तविक पाहता ही जी जमीन आहे ती फार उत्तम प्रतीची आहे असं नाही. आपल्याला 45,000पेक्षा जास्त संख्या मिलेबल केन म्हणून मिळेल. सुरुवातीपासून ठिबक सिंचन आहे.
हो. सुरुवातीपासून पाट पाणी एकही नाही.
पूर्वीच आपलं उत्पादन साधारणतः एका एकरामध्ये किती होतं किंवा?
35 ते 40.
अच्छा, म्हणजे गुंठ्याला 1 टनापर्यंत आपण होतो.
एक टन, एक टन, एक टन.
जिथं आपल्याला 35-40 टनाचं अवरेज प्रति एकर मिळायचं, ते आता तुम्ही साधारणतः प्रति एकर 70 ते 80 टनापर्यंत पोहोचलात, जमिनीची प्रत खालावलेली असून देखील.
नाही. 80 टन पोचले. खाली हो.
नमस्ते, आज आपण नवेखेड येथील प्रगतशील शेतकरी श्री श्रीकांतजी जाधव यांच्या ऊस पिकामध्ये उभे आहोत. नमस्ते.
नमस्ते.
आता स्वतः ते हजरच आहेत, पाठीमागे त्यांना मार्गदर्शन करणारे नवेखेडचेच पण बाळासाहेबजी गुरव आमचे मित्र आहेत, यांचे चिरंजीव हे सुद्धा आज इथं उपस्थित आहेत. 86032 या व्हरायटीचं टार्गेट धरून लागण करायची, उत्पादन अधिकाधिक घ्यायचं या दृष्टीने प्रयोग ह्या नवेखेडामध्ये बाळासाहेब गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. वास्तविक पाहता ही जी जमीन आहे ती फार उत्तम प्रतीची आहे असं नाही. खरं तर या परिसरामध्ये, नवेखेडाच्या परिसरामधली ही जमीन तशा अर्थाने थोडीशी कमी प्रतीची आहे, तरीसुद्धा जिद्दीने श्री जाधव साहेबांनी चांगल्यापैकी ऊसाचं उत्पादन घ्यायचंच या साधारणतः प्रयत्न करत गेली अनेक वर्ष ते चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत आहेत.
कमी प्रति.
माझ्या मते गेली 7-8 वर्षापासून ऊस संजीवनी ग्रुपमध्ये ते सामील झाले आणि ऊस संजीवनीच्या प्रयोगातून उत्पादन कसं वाढीचं घेता येईल असं जवळपास 4 लागणीची पिकं आणि 4 खोडव्याची पिकं असं त्यांनी आतापर्यंत घेतलेत. साधारणतः 7-8 वर्ष, 9 वर्ष झाली ते या ग्रुपमध्ये सामील आहेत. जाधव साहेब, पूर्वीच आपलं उत्पादन साधारणतः एका एकरामध्ये किती होतं किंवा?
35 ते 40.
अच्छा, म्हणजे गुंठ्याला 1 टनापर्यंत आपण होतो.
एक टन, एक टन, एक टन, एक.
साधारण 35 ते 40 टनाचं यांचं ॲव्हरेज पूर्वीचं होतं. आता आपण ऊस संजीवनी ग्रुपमध्ये सामील झालात, ऊस संजीवनी किट वापरायला लागलात, बाळासाहेबजींचं मार्गदर्शन आपल्याला डायरेक्ट इथं जागेवर मिळतंय, अजिंक्यचं मार्गदर्शन आपल्याला आहेच. किती प्रगती आपली होत गेली?
पहिले गुंठा टन, आता 2 टनाचं पडायला लागलं. पहिलं इरिगेशनचं पाणी होतं, आत्ता बोर मारली, त्या बोरचं आता ठिबक केलं, ही पहिलंच पीक आहे.
बर, त्याच्या आता मागच्या वर्षी ज्या वेळेला इरिगेशनचं पाणी होतं त्या त्यावेळेला अगोदरपेक्षा किती टनाने उत्पादनात वाढ झाली?
होतं हा. त्यापेक्षा एक गुंठा जवळजवळ 1.5 1.75 2 वाढ झाली.
पर्यंत वाढ झाली होती. म्हणजे एकरी तुम्ही 70 ते 80 टनापर्यंत पोहोचलात.
80 80 80 टन गेलो, पोचलो.
म्हणजे जिथं आपल्याला 35-40 टनाचं अवरेज प्रति एकर मिळायचं ते आता तुम्ही साधारणतः प्रति एकर 70 ते 80 टनापर्यंत पोहोचलात, जमिनीची प्रत खालावलेली असून देखील.
नाही, 80 टनापर्यंत पोचलो. खाली बरोबर.
मित्र हो, एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. जमीन फार चांगली आहे असं नाही, जमिनीची प्रत फार उत्कृष्ट आहे असं नाही, पण तरीसुद्धा जिद्दीने सगळ्या गोष्टी ऊस संजीवनीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रयत्नपूर्वक करून आणि बाळासाहेबजींचं मार्गदर्शन घेत घेत या 4 वर्षामध्ये 35 ते 40 टन प्रति एकर उत्पादनावरून 70 ते 80 टनापर्यंत पोचलेत.
80 टन.
आत्ता सुद्धा जो उभं पीक आहे हे सुद्धा आता या पिकाची माहिती आपण घेऊया. सर्वसाधारणपणे या ऊसाची जाडी, त्यांची पेरांची लांबी हे जर बघितलं तर खरोखरच अशा कमी प्रतीच्या जमिनीमध्ये आश्चर्यकारकरित्या ह्या ऊसाची वाढ होते हे दिसतंय. 86032 हा ऊस जाडीला फारसा एवढा चांगला आलेला दिसत नाही. आता हे 2-4 ऊस असतील, पुढं असणारे ऊस असतील वरच्या बाजूला, त्यांची जाडी जी आहे आणि एकसारखी पेरांची लांबी हे क्वचित पाहायला मिळतं. यांच्याकडे मात्र हे अतिशय चांगल्या पद्धतीने आले. ते आता बाळासाहेबांचे तिथं ते 2 ऊस आहेत हात लावलेले, फार उत्तम प्रतीचे आहेत. त्या संपूर्ण बेटामध्ये एक 2-3च ऊस लहान आहेत, अन्यथा सगळेच्या सगळे जाडीला अतिशय चांगल्या पद्धतीने आलेत. जाधव साहेब, हे सांगा, आपण लागण केली ती साधारण कोणत्या महिन्यात झाली आहे?
म्हणजे जुलैच्या शेवटला, म्हणजे ऑगस्टच पहिल्या आता लागण केली.
ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात लागण झाली असं गृहीत धरू. सरीची रुंदी आपण किती काढली?
4 फूट आहे.
4 फुटाची सरी. आणि लागण करताना बियाणं कसं वापरलं?
बियाणं रोप लागण केली.
रोप लागण आहे. किती फुटावरती एक रोप 4 बाय 2 फूट अशी आपली लागणीची पद्धत.
एक 2 फुटावर लावले. 2 फुट.
4 फूट सरीची रुंदी आणि 2 फुटावरती एक रोपाची लागण.
2 फुटाचं रोप.
CO 86032 नीरा या जातीची लागण केली आहे.
32 निरा.
बर, ह्याला ठिबक सिंचन जोडलेलं इथं दिसतंय. सुरुवातीपासून ठिबक सिंचन आहे.
सुरुवातीपासून पाट पाणी एकही नाही.
बर, लागण केली त्याला ठिबकनीच पाणी दिलं का एक पाटाचं पाणी त्यावेळेला दिलं?
नाही नाही, ठिबकनच.
अच्छा, म्हणजे मित्र ही सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे, लागण करण्यापासून आज तागायत पाटाचं पाणी यांनी दिलेलं नाही. लागण केली ती सुद्धा ठिबक सिंचननीच पाणी देऊन लागण केली आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत पाटाचं एक सुद्धा पाणी नाही आहे, ते ठिबक सिंचननी पाणी ते देत आहेत आणि फक्त ठिबक सिंचनवरती सुद्धा एवढा चांगला ऊस त्यांच्याकडे आला आहे. दोन कारणं मुख्य आहेत. एक, त्यांची जिद्द तर आहेच आहे, कष्ट खूप आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं मोजून पाणी देणे आणि ऊस संजीवनी किटचा वापर आणि ऊस संजीवनीचं तंत्रज्ञान, या सर्व गोष्टी त्यांनी ह्याच्या अंमलात आणलेल्या आहेत. बेसल डोस याला कसा दिला होता सुरुवातीला?
तुमच्या चार्ट प्रमाणे सगळा केलेला आहे.
चार्ट प्रमाणे दिला. रोपं लावल्यानंतर गोल पद्धतीने दिला का रोपं लावायच्या अगोदर टाकला होता?
तर नाही, साईटनं नंतर
रोपं लावल्यानंतर.
रोपं लावली आणि त्याच्यानंतर मग एका साईडने ती
लावल्यानंतर
हां, हां.
खतं घातलेली आहेत.
घातले.
जीवाणू किती वेळेला सोडले?
दोन वेळा.
2 वेळेला जीवाणू सोडलेत. त्यानंतरच्या खताचं नियोजन चार्ट प्रमाणे
हो, हो.
चार्ट प्रमाण केले.
सगळं चालू आहे.
सगळं दिलेत की.
ड्रीपमधनं काही खतं दिली? काय काय साधारणतः दिलेले आहे?
आत्ता कॅल्शियम नायट्रेट आणि ती बोरान दिले.
बोरान हे ड्रीपनं दिले. आता अमोनियम सल्फेट आणि पोटॅश ते चालू करायचं आता, इथून पुढं ते चालू होईल.
आणि पीठ नाही दिलेलं अजून चालू. हां.
बर, भरणी करताना सेंद्रिय खत काय वापरले रासायनिक खताबरोबर?
सेंद्रिय म्हणजे हीच की आपलं लिंबोळी पेंट. पेंट ही 6 पोती घेतली.
पेंड ती किती घेतली होती? 6 पोती घेतलीत. किती क्षेत्र आहे एकूण आपलं?
ही 50 गुंठ शेत.
50 गुंठ, म्हणजे 1.25 एकरामध्ये 6 पोती लिंबोळी पेंड, 2 पोती युरिया आणि DAP 2 आणि पोटॅश
या हां, DAP 2, पोटॅश 2.
2 घेतलेत. नंतर सूक्ष्म अन्नद्रव्ये
सोपा अन्नद्रव्य ती 10-10 किलोचे
10-10 किलो, म्हणजे ferrous sulphate 10 kilo, zinc 10 kilo, copper 1 kilo, manganese 5 kilo, बोरॉन 1 किलो त्याच्या आणि मग गंधक मॅग्नेशियम सल्फेट.
ते सगळं संपूर्ण. हा, ते कॉम्बी. हा, गंधक मॅग्नेशियम.
याला फर्टेरा वापरला
फर्टिरा नाही,
नाही वापरलेला. अच्छा, कीटकनाशक नाही वापरलं, पण लिंबोळीची पेंड वापरली.
पेंट वापरले. हा,
बेसल आपलं भरणीचा डोस असा करून भरणी पूर्ण केली आहे.
केले.
त्याच्यानंतर जीवाणू सोडले त्यांनी, आता कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन एकदा सोडले.
कॅल्शियम नायट्रेट सोडले.
ठीक आहे. फवारणी किती झाल्या याच्या?
4 झाले.
चारीचे चारी फवारणी झाल्या. पानांची रुंदी आणि पानांची लांबी जर बघितली तर त्या फवारणीचा इफेक्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. फक्त आता याच्यावरती एक दिसतंय ते म्हणजे बारीक कुठल्या तरी माशा रस शोषणारी किडींचं प्रमाण वाढलंय, पण आता ते दिसत नाहीये, कारण मध्यंतरी जे आपण फवारणी केली आहे त्याच्यामध्ये ते कमी झालेलं असावं. थोडंसं त्या माशाने रस त्यातला शोषलेला दिसतोय. नवीन पानं निघाली ती चांगल्या पद्धतीची आहेत, त्यामुळे ते कीड आता तरी दिसत नाही. पण आता एका ड्रोनची फवारणी नंतर आपल्याला करायची आहे, त्याच्यामध्ये कीटकनाशक घालून त्याची ती सुद्धा ऊस संजीवनीचं ड्रोन स्पेशल आणि कीटकनाशक अशी ती एक फवारणी करूयात.
करा.
खोडव्याचं कसं उत्पादन आहे तुमचं?
खोडव्याचं 1.5 1.75 टनां, दीडचं आहेत आहेत आहेत.
म्हणजे 60 टनाचं एकरी ॲव्हरेज आहेच. अच्छा. ऊस उत्पादन वाढीमध्ये जसं रासायनिक खताचा उपयोग करायचा असतो, शिवाय त्याच्यासोबत ऊस संजीवनी किटचा उपयोग आपण करतो.
उपयोग केला.
पण सगळ्यात महत्त्वाचं जमीन सुपीक करणं हे अत्यंत आवश्यक असते.
हो.
जमीन सुपीक करायला आपल्याला शेणखत, फॅक्टरीचं कंपोस्ट खत, गांडूळ खत, काय त्या पोल्ट्री खत वगैरे यांचा वापर मुबलक करावा लागतो. आपण याच्यासाठी सेंद्रिय खताचा वापर म्हणून काय केलं?
आपले शेणखतच वापरलेले.
बर, किती वापरलं हे 50 गुंठ्यामध्ये?
त्यात 5 टेलर.
5 ट्रायला वापरलं. ते बाहेरून आणले का?
नाही, आपल्या घरचे होते.
बर, म्हणजे घरचीच जनावर आहेत आणि घरचं शेणखत आपलं तयार होतं.
हां.
ह्या 50 गुंठ्यामध्ये 5 ट्रॉल्या आपण शेणखत वापरलंय.
घरचं घातलं.
निश्चितपणे त्या शेणखताचा पण परिणाम फार चांगला आहे. त्यामुळं कमी प्रतीची जमीन असून सुद्धा या शेणखताचा वापर केल्यामुळे जमिनीची प्रत चांगली झाली आणि त्याचा परिणाम ऊसाच्या वाढीमध्ये चांगल्या पद्धतीने दिसत आहे. साधारणतः यावर्षी सुद्धा 80 टनाचं टार्गेट गाठणार हे निश्चित आहे, पण त्याच्यापेक्षाही पुढे जायची आपली तयारी दिसते.
पुढे हां, पुढे जा.
ठीक आहे, छान. एकंदरीत बघता ऊसाच्या एका बेटामध्ये असणारी संख्या, त्यात असणाऱ्या सगळ्या ऊसांच्या जाडी, प्रत्येक बेटामध्ये 2 किंवा 3 ऊस बारीक आहेत, मात्र बाकीचे सगळे एकसारखे चांगल्यापैकी जाडीला आहेत.
तीन ती
एकेका बेटामध्ये 10, 12, 14, 8, 9 अशा पद्धतीने संख्या मेंटेन झाली आहे.
अशा पण
रनिंग स्क्वेअर फुटाची जर संख्या काढली तर साधारणतः ती नाही म्हटलं तरी आत्ता तरी सध्या आत्ता आहे या क्षणाला एका एकरामध्ये 50 ते 55 हजाराच्या आसपास संख्या आहे.
आसपास
त्यातली अजून 10 हजाराच्या आसपास संख्या कमी होईल, कारण असं एखादा बेट मरणार आहे, हे एखादा ऊस त्यातला कमी होईल, यातला सुद्धा हे एखादा ऊस कमी होईल.
कमी. या. हा.
असं सगळं गृहीत धरता आपल्याला 45 हजारापेक्षा जास्त संख्या मिलेबल केन म्हणून मिळेल. वास्तविक ती 40 हजारापेक्षा जास्त मिळत नाही, पण इथं ती संख्या व्यवस्थित मेंटेन झाली आहे, त्यामुळं 45 हजारापर्यंत मिळेल. 90-95 टनाचा अवरेज निघायला काहीच हरकत नाही, असं आत्ताची स्थिती आहे.
सर नाही नाही, काय नाही.
योगायोगाने ते 100च्या पुढे गेलं तर फार उत्तम.
ते काय.
ठीक आहे.